Maharashtra त विधानसभा निवडणूक झाल्यानंतर यंदा सगळ्याच मोठ्या पक्षांना धक्का बसलेला दिसून येतोय. महायुतीला अनपेक्षित विजय मिळाला आणि वंचित बहुजन आघाडी जिला विजयाबाबत फुल कॉन्फिडन्स होता ती मात्र यंदाच्या निवडणुकीत आपटलेली पाहायला मिळते. आता वंचित बहुजन आघाडीनं सुरुवातीलाच निकालाच्या आधी ती व्हेंटिलेटरवर असल्याचं कबूल केलेलं तिच्या भूमिकेतून पाहायला मिळत होतं. ज्यांचं सरकार त्याला पाठिंबा अशी वंचितनं भूमिका घेतली होती. पण आता वंचित काय करणार? ती महायुतीसोबत जाणार का? वंचितचा पुढचा स्टँड काय असेल याच बाबत जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला यश मिळालं नव्हतं, त्यामुळे विधानसभा निवडणूक त्यांच्यासाठी महत्वाची होती. कोणत्याही पक्षासोबत युती आघाडी न करता वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढली. 200 जागा लढणाऱ्या वंचितच्या 194 जागांवर डिपॉझिट जप्त झाल्याची माहिती समोर आली. म्हणजेच वंचितला यंदाच्या विधानसभेत यश मिळवता आलेलं नाही हे स्पष्ट आहे. लोकसभेतही यांची काही वेगळी स्थिती नव्हती. वंचित नाही यंदाच्या विधानसभा निवडणुकीत लोकसभेला मिळालेली जी काही 3% मतं होती ती फक्त टिकवलेली दिसून येत आहेत. तारखा निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वीच वंचित नेत्यांची ज्यांचं सरकार त्यांना मी पाठिंबा अशी भूमिका स्पष्ट केली. मग आता वंचित खरंच महायुतीसोबत जाणार का? वंचितची पुढची भूमिका काय असणार? यंदाचा निकाल हा वंचितसाठी धक्कादायक आहे का? सविस्तर जाणून घेऊया. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत वंचितचे तब्बल 194 जागांवर डिपॉझिट जप्त झालंय. मात्र वंचितचा एक उमेदवार दुसऱ्या स्थानावर तर तब्बल 58 उमेदवार तिसऱ्या स्थानावर आहेत. वंचितला या निवडणुकीत एकूण 14,22,000 मतं मिळाली. वंचित बहुजन आघाडीला 2019च्या लोकसभा निवडणुकीत 6.5% मतं मिळाली होती, तर विधानसभेला 4.5% मतं मिळाली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आणि असदुद्दीन ओवेसी यांच्या MIM युतीनं भाजप विरोधी पक्षांना, त्यातही विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा फटका दिला. नांदेड, सोलापूर, अकोला यासारख्या मतदारसंघात केवळ वंचितनं मोठी मतं घेतल्यानं काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार पराभूत झाले होते. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर तर Maharashtra च्या राजकारणालाच नवीन वळण लागलं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जात महाविकास आघाडी स्थापन केली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले. या काळात प्रकाश आंबेडकर हे उद्धव ठाकरेंप्रती सकारात्मक दिसून येत होते. किंबहुना एका टप्प्यावर वंचितनं शिवसेनेसोबत युतीही केली होती. त्या तुलनेत यंदाच्या विधानसभा निवडणुकीत वंचितच्या मतांमध्ये घट झाल्याची दिसून येते. वंचितला यंदाच्या विधानसभा निवडणुकीत 3.1% मतं मिळाली. म्हणजेच नेमकी भूमिका आता काय असणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. वंचित नेत्यांची भूमिका जरी पाठिंब्याची असली तरी महायुतीला ते पाठिंबा देणार का याबाबत जरा शंकाच वाटते. कारण महायुती आणि वंचित, मुख्यतः महायुतीतील भाजप आणि वंचित हे पारंपरिकपणे एकमेकांच्या विरोधात आहेत. त्यामुळे वंचित आता काय करतं हे पाहणं महत्वाचं ठरतं. 2023 मध्ये वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी एक स्टेटमेंट केलं होतं. काय होतं ते स्टेटमेंट?
तर आजच्या घडीला कुठलाही पक्ष कुठल्या पक्षाचा शत्रू नाही. टोकाचे मतभेद असू शकतात. आमचे RSS भाजपचे टोकाचे मतभेद आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असो किंवा भाजप असो, ते आजही मनुस्मृती मानतात. आमचा लढा मनुस्मृतीच्या विरोधातला आहे. भाजपा आणि संघाने जर मनुस्मृती सोडली आणि घटनेच्या चौकटीत राहून काम करणार असतील तर आम्ही त्यांच्यासोबत बसायला तयार आहोत. वंचितच्या या भूमिकेमुळे आज जर महायुतीची सत्ता असेल आणि महायुती जर कायद्याच्या चौकटीत राहून काम करणार असेल तर प्रकाश आंबेडकरांची वंचित ही महायुतीसोबत जायला तयार होऊ शकते. आता कायद्याच्या चौकटीत राहून म्हणजे काय? वंचित जर महायुतीत आली तर महायुतीनं वंचितच्या नेत्यांना सत्तेत स्थान देऊन वंचित बहुजन समाजाचे प्रश्न सोडवणं आणि वंचित बहुजन समाजाच्या वतीनं निर्णय देणं, त्यांच्यासाठी जागा राखीव ठेवणं यासारखी कामं जर महायुतीनं केली तर प्रकाश आंबेडकर हे महायुतीला पाठिंबा देऊ शकतात. सरकारमध्ये राहून नाही पण बाहेर राहून प्रकाश आंबेडकर हे महायुतीची ताकद वाढवू शकतात. आता हे झालं महायुतीचं. पण लोकसभेच्या आधी वंचित बहुजन आघाडीनं महाविकास आघाडीत सामील होण्याचं ठरवलं. शेवटपर्यंत महाविकास आघाडीनं त्यांना काहीही रिस्पॉन्स न दिल्यानं वंचितनं स्वतंत्र निवडणूक लढवली. असंच विधानसभेतही घडलं. त्यामुळे महाविकास आघाडीला वंचित हवंय की नकोय असा प्रश्न निर्माण झालाय. याबद्दल बोलायचं झालं तर महाविकास आघाडीनं जशी ईव्हीएमच्या विरोधात भूमिका घेतली तशीच वंचितची पण आहे. यामध्ये जर काँग्रेसनं पुढाकार घेतला तर वंचित हे महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहणार अशी भूमिका वंचितनं घेतली होती. पण यावर काँग्रेसनं कोणताही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला नाही. आता जर वंचितनं स्वतंत्र राहायचं ठरवलं तर त्यांना पक्षावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांच्या भल्याचा विचार सतत करावा लागेल. आता विधानसभा निवडणुकीत पाहायचं झालं तर त्यांनी यंदा त्यांचे 48% उमेदवार हे बौद्ध समाजाचे दिले होते. त्यामुळे बौद्ध समाज वंचितच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे हे दिसून आलं. अर्थात इतर OBC, SC, ST आहेतच, पण सगळ्यात मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीला बौद्ध समाजाचा मोठा पाठिंबा आहे. त्यामुळे येत्या काळात वंचितला बौद्ध समाजाची सुधारणा, ओबीसी आणि बौद्ध समाजाला मिळणारं आरक्षण, त्यांचा विकास या बाबतीत सतत आक्रमक राहावं लागणार असं दिसून येतंय. ही भूमिका जर वंचितनं घेतली तर येत्या 2029च्या निवडणुकीत हा समाज खंबीरपणे वंचितच्या पाठीमागे उभा राहू शकतो. यंदा मत विभाजन टाळण्यासाठी याही लोकांनी महायुती किंवा महाविकास आघाडी यांना मतदान केलं आणि यांच्याच मतांचा फायदा हा महायुतीला झाला. महायुतीनं सरकार स्थापन केलं. त्यामुळे पुढच्या निवडणुकांमध्ये जर वंचितला त्यांची जागा मिळवायची असेल तर त्यांना या लोकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. याच बळावर वंचित बहुजन आघाडी ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही लढू शकते. आता या बाबतीत त्यांचा स्टँड पाहायचा तर वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या बॅलेट पेपरवर घ्याव्यात, त्यामुळे ईव्हीएम घोटाळ्याला आळा बसू शकतो अशी भूमिका मांडली. याच बेसवरती ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ऍक्टिव्ह असतील असं समोर येतंय. त्यामुळे हरलो तर झुकेगा नाही अशी भूमिका असलेली वंचित बहुजन आघाडी ही पुन्हा एकदा उभी राहणार हे यावरून स्पष्ट होतंय. याच धर्तीवर वंचित बहुजन आघाडी ही त्यांचा तळागाळातील सपोर्ट स्ट्रॉंग करू शकते. यासाठी त्यांना काय करावं लागेल? तर वंचित बहुजन आघाडी ही अगदी तळागाळापर्यंत त्यांना न्यावी लागेल. तळागाळातील जे वंचित बहुजन लोक आहेत, बौद्ध समाजाचे आहेत किंवा इतर अनुसूचित जाती जमातीतील आहेत, त्यांच्या सुधारणांवर वंचितला फोकस करावा लागेल. त्यांची बाजू ही सरकार पुढे त्यांना मांडावी लागेल. अशी भूमिका वंचितनं घेतली तर वंचितचं पुढचं भविष्य हे सत्तेसाठीच असेल असं दिसून येतंय. 2019च्या विधानसभा निवडणुकीपासून वंचित बहुजन आघाडीला मेजरली बॅकफुटवर जावं लागलंय. यामुळे त्यांना वंचित बहुजन आघाडीचे मोटो हे रिजनरेट करावे लागणार असं दिसतंय. त्यांचा मोटो हे जरी बहुजन समाजासाठी असला तरीही वंचित बहुजन आघाडी कुठे कमी पडते हे त्यांना पाहावं लागणार आहे. यासाठी त्यांना त्यांच्यासारखे विचार असणाऱ्या इतर पक्षांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवावे लागणार आहेत. असं जर झालं तर वंचित स्वतःला पुन्हा एकदा उभी करू शकते. आता याच बाबतीत वंचितला पुन्हा उभं राहायचं असेल तर वंचित अजून कोणकोणत्या भूमिका घेऊ शकते? वंचित खरोखरच महायुती बरोबर जाणार की पुढच्या येत्या काळात ती स्वतंत्रच राहणार? आता एका ठिकाणी महाविकास आघाडीनेही वंचितला दगा दिलेलं पाहायला मिळतोय. त्यामुळे वंचितला स्वतंत्र लढणं हेच फायद्याचं ठरणार का? याबाबत तुमची मतं काय आहेत ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.